मंडळी नमस्कार, मी रोशन पवार, तुम्हा सर्वांचं Yes महाराजाच्या या नवीन व्लॉगमध्ये व्लॉगमध्ये तर म्हणता येणार नाही, कारण व्लॉग नाही, एक व्हिडिओ आहे. आता कसला व्हिडिओ आहे ते तुम्हाला कळलं असेलच की बरेच दिवस व्हिडिओ का येत नाही आहेत. त्याच्यानंतर मध्येच एक प्राईम मेंबरशिप बद्दल तुम्हाला मी सांगितलं होतं, सगळ्यांनाच नाही सांगितलंय कारण तो व्हिडिओ अनलिस्टेड आहे, काही जणांनीच तो व्हिडिओ पाहिलाय. आणि तो व्हिडिओ कसा पाहिला असेल, ज्यांनी लास्ट व्हिडिओ पूर्ण पाहिला असेल, आपला जो लास्ट पार्टीचा व्हिडिओ होता तो पार्टीचा व्हिडिओ ज्यांनी शेवटपर्यंत पाहिला तर शेवटी त्याची लिंक होती, तर तो व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर काही जणांचे गैरसमज झालेले आहेत, तर ते गैरसमज देखील दूर करणार आहे आणि व्हिडिओ काय येणार येत नाहीत ते पण सांगणार आहे. असा एक एक्सप्लेनेशन देणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आता हा व्हिडिओ का केला, कारण तुम्ही परत वाट पाहत बसला असतात की व्हिडिओ कधी येतोय, व्हिडिओ कधी येतोय वगैरे. तर म्हटलं अगदी व्यवस्थित तुम्हाला समजावून सांगूया की नेमकं व्हिडिओ काय येत नाही आणि व्हिडिओ येणार आहेत, छान छान व्हिडिओ येतील, पण त्यासाठी तुमची मदत लागणार आहे. आता तुम तुमच्याकडून मला हेल्प कोणती पाहिजे तर त्याच्या त्याच्यावर पण एक व्यवस्थित अगदी सविस्तर मी तुमच्याशी बोलणार आहे. पण आता ते पुढे बघूया कसं शक्य होईल, तुम्हाला कळेल आता ते सगळं काही. बरं, तर सुरुवातीला आता हां सुरुवातीला आपण ना व्हिडिओ काय येत नाही आहेत त्याच्या आधी आपण एक छोटासा मुद्दा क्लिअर करूया. ज्यांनी ज्यांनी तो व्हिडिओ पाहिला आहे, म्हणजे प्राईम मेंबरशिप किंवा प्राईम मेंबर हा जो उपक्रम आपण सुरू करणार आहोत, आता सुरू करू की नाही करू हे डिपेंड आहे. आता माझं म्हणणं तुम्ही कशा प्रकारे समजून घेताय याच्यावर डिपेंड आहे. तर एक गैरसमज झाला होता तो पटकन सांगतो. अगदी सगळ्या मंडळींमध्ये नाही पण काही मंडळींमध्ये अगदी मी बऱ्याच कमेंट वाचल्या, त्याच्यावरून मला लक्षात आलं की असं वाटतंय की आपण आता व्हिडिओसाठी पैसे घेणार आहे, म्हणजे व्हिडिओ बघण्यासाठी, म्हणजे तुम तुम्ही पैसे देणार आणि मगच तुम्हाला व्हिडिओ पाहायला मिळणार, असं झालंय की म्हणजे असं असा उपक्रम आहे असं वाटतंय तुम्हाला. तर तसं नाही, सिम्पल की तुम्हाला व्हिडिओ नेहमीप्रमाणे सगळ्यांना पाहायला मिळणार आहे. तुम्ही प्राईम मेंबर व्हा अगर प्राईम मेंबर होऊ नका, हे अगदी सिम्पल तुमच्या लक्षात आलं पाहिजे. कारण प्राईम मेंबर झाल्याच्या नंतर काय अधिक मिळणार आहे की जे व्हिडिओतून भाग कट झालेला असतो, म्हणजे आजपर्यंत आपण, आता मला माहीत पण नाही, आठवत नाही किती व्हिडिओ बनवले असतील, तुम्ही चॅनलवर जाऊन पहा, सातशे आठशे व्हिडिओ झाले असतील. तर हे सातशे आठशे व्हिडिओ बनवताना जे व्हिडिओ वीस मिनिटाचे अपलोड झालेले आहेत, वीस पंचवीस मिनिटाचे जे व्हिडिओ अपलोड झाले आहेत, तर ते ॲक्च्युअल जे त्याचं शूटिंग असतं ना, म्हणजे ओव्हरऑल जो व्हिडिओची लेंथ असते ती जवळजवळ एक तासापर्यंत असते. म्हणजे काही चाळीस मिनिटं, पन्नास मिनिटं, एक तास, कधी कधी एक तासाच्या वर पण ते शूटिंग असतं. आणि मग ते cut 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 करून वीस पंचवीस मिनिटांचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवला जातो. म्हणजे जातो म्हणजे काय, पूर्वीपासून तसंच होतंय. ओके, मग आता प्राईम मेंबर झाल्याच्या नंतर प्राईम मेंबरसाठी आपल्याला ते म्हणजे प्राईम मेंबर जी आपली मंडळी होणार आहे ते आपल्यावर इतकं प्रेम करतात आणि इतकी मदत करू इच्छितात, तर आम्हाला पण त्यांना काहीतरी दिल्यासारखं वाटावं. अगदी हे मी अगदी उघड उघड सांगतो, कारण असेच आपले प्राईम मेंबर होऊ इच्छिणारी मंडळी आहे, त्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला तू काही नाही दिलंस तरी चालेल.
कुठला पण एक्स्ट्रा व्हिडिओ देऊ नको किंवा काही त्याचा बेनिफिट देऊ नको. आम्ही तुम्हाला एक चॅनलसाठी मदत म्हणून करतोय, कारण चॅनलच्या पाठीमागे असणारी मेहनत आम्हाला माहिती आहे, आम्हाला म्हणजे त्यांना कळते मेहनत किती आहे ती आणि त्यासाठी लागणारा खर्च किती येतो हे देखील त्यांना माहिती आहे. त्याच्यामुळे एक मदत म्हणून करतायत. पण मदत म्हणून केल्याच्या नंतर आपली म्हणजे आमची अशी एक वृत्ती आहे की एखादा माणूस मदत करत असेल तर त्याच्या बाब त्याच्या बदल्यात आपण काहीतरी द्यावं. आता त्याच्या बदल्यात काहीतरी द्यावं म्हणून आम्ही एक द्यायचा विचार केला, ते म्हणजे जो व्हिडिओमधून कट झालेला पार्ट असतो ना, तर तो पण आपण त्यांना दाखवणार असं सांगितलं. म्हणजेच की व्हिडिओमध्ये ना काही मोमेंट असतात, तर ते मोमेंट आपण पब्लिकली असे शो नाही करू शकत. तर आपण काही जे प्राईम मेंबर होऊ इच्छितात, जे आपल्याशी पर्सनली कनेक्ट होतील, ज्यांना आपण व्हॉट्सअपशी कनेक्ट राहू, तर अशा मंडळींना आपण ते दाखवू. आता याच्यामध्ये ना ज्यांना कोणाला जर प्राईम मेंबर होता आलं नाही तर त्यांना दुःख वाटण्यासाठी किंवा नाराज होण्याचं कारणच नाही, कारण आजपर्यंत तुम्हाला ते व्हिडिओ पाहायला मिळणारच नव्हते आणि पुढे पण मिळणारच नव्हते. ओके, आता आपल्याला एक हे पुढे चॅनल सस्टेन ठेवण्यासाठी म्हणा किंवा पुढे चॅनल जसे जशी तुमची इच्छा आहे की पहिल्यासारखे व्हिडिओ यावेत. आता पहिल्यासारखे व्हिडिओ काय येत नाही त्याची कारणं तुम्ही ऐकणार आहात आणि कारणं ऐकल्याच्या नंतर तुम्हाला नक्कीच वाटणार आहे आणि तुम्ही पण हा मुद्दा इझिली समजून घ्याल की हा हे गरजेचं आहे, आपल्याला पहिल्यासारखे व्हिडिओ तसेच व्हिडिओ पहिल्यासारखे मजेशीर व्हिडिओ पाहायचे असतील तर ही गोष्ट होणं गरजेची आहे. आणि मग तुम्ही माझं म्हणणं लगेच पटवून घ्याल. प्राईम मेंबरशिपचा हा उपक्रम चांगल्या प्रकारे सक्सेसफुली राबवला गेला तर राबवला गेल्यामुळे जे व्हिडिओसाठी जो काय खर्च असतो तो खर्च तिथून उभा राहील आणि मग तुम्हाला रेग्युलर राहणारे व्हिडिओ रेग्युलर जे व्हिडिओ पहिल्यासारखे होते ते सगळे नीट पाहता येतील. म्हणजे तुम्ही विचार केला पाहिजे की जरी हरकत नाही माझ्या खिशाला जरी परवडले नाही दोनशे रुपये देणे महिन्याला प्राईम मेंबर होण्यासाठी, हरकत नाही, काही हरकत नाही, पण ज्यांना प्राईम मेंबर व्हायचं आहे त्यांना होऊ देत. हा उपक्रम खरंच चांगला आहे की त्यांच्या ज्यांच्या ज्यांच्या खिशाला परवडतंय ते होतील ना, आणि तुम्ही त्यांचे आभार मानले पाहिजेत की हा की तुमच्यामुळे आम्हाला बाकीचे व्हिडिओ सगळे चांगले चांगले पाहायला मिळते. सिंपल आहे, कारण प्राईम मेंबर झाल्याच्या नंतर जो व्हिडिओ पाहायला मिळणार होता तो आजपर्यंत कधी मिळणारच नव्हता पाहायला, कारण तो पार्ट त्या व्हिडिओमधून कट होतच होता. त्याच्यामुळे जसं प्राईम मेंबर मेंबरचा उपक्रम चांगला उपक्रम सक्सेसफुल झाला तर आपले जसे व्हिडिओ येत होते चांगले चांगले, किमान आठवड्याला दोन व्हिडिओ तरी, आता बघा व्हिडिओ पंधरा पंधरा दिवस व्हिडिओ येत नाही, तर हा प्राईम मेंबरशिपचा उपक्रम चांगला राबवल्याच्या नंतर जर सक्सेसफुली राबवला गेला तर किमान आठवड्याला दोन चांगले व्हिडिओ म्हणजे सगळ्या मुलांसोबत धमाल मजा मस्ती असलेले वेगवेगळ्या टॉपिकवरचे, असं नाही की पार्टीच असेल, काही टॉपिक असेल त्याच्यामध्ये जे काय आजपर्यंत जसे तुम्ही पाहत आला होतात तसे असतील, काही म्हणजे खेकडे मासे पकडण्याचे असतील किंवा धमाल मजा मस्ती शेतावरची धमाल म्हणा, कुठे फिरायला गेलो इकडे तिकडे, किंवा काही आपले जे सण उत्सव असतात त्यांचे वगैरे, किंवा ज्याच्यामध्ये धमाल असला, आपल्या चॅनलचा कोर काय आहे, जास्तीत जास्त तुम्ही व्हिडिओ कुठले पसंत करता, तर आपल्या Yes Maharaja चॅनलकडे बघतानाचा एक दृष्टिकोन असतो की इकडे तुम्हाला गावाकडची धमाल मज्जा मस्ती पाहायला मिळणार. तर तशी धमाल मज्जी मस्ती पाहायचं असेल तर हा उपक्रम सक्सेसफुल होणं गरजेचं आहे. ओके, तर आता मी तुम्हाला सांगतो की हा व्हिडिओ काय येत नाही इतके दिवस. तर व्हिडिओ काय येत नाही की पहिली गोष्ट, पहिलं तर तुम्हाला वाटलं असेल की हां लग्न झालंय त्याच्यामुळे व्हिडिओ व्हिडिओ येत नाही, तर लग्न झालंय म्हणून व्हिडिओ येत नाही हा विषयच नाही. हां थोडंसं समजू शकतो की लग्नाच्या आधीचा पिरियड होता तेव्हा माझी धावपळ होती, लग्नामध्ये तर धावपळ होतीच, त्याच्या लग्न झाल्याच्या नंतर पण काही गोष्टी असतात जसं की देवदर्शन, नातेवाईकांना भेटणं वगैरे वगैरे इतर काही गोष्टी, तर त्याच्यामुळे वेळ गेला. तर ते तो पिरियड मी समजू शकतो की तेव्हा मला वेळ नव्हता. पण त्याच्यानंतर तर असं नाही की लग्न झाल्याच्यामुळेच व्हिडिओ येत नाही, तर हा मुद्दा हे चुकीचं आहे. म्हणजे हे हा हे मेन कारण नाही, कदाचित तुम्हाला ते मेन कारण वाटत असेल, पण मेन कारण आता मी तुम्हाला सांगणार आहे. हा एक दहा टक्के तुम्ही समजू शकता, म्हणजे जर कारणच काढायची असतील आपल्याला, एक कारण, दोन कारण, तीन कारण, चार कारण, तर ह्याच्यामध्ये शेवटचं कारण तुम्ही ठेवू शकता की लग्न झालंय त्याच्यामुळे थोडा वेळ कमी झालाय. आधी ऑब्वियस आपली तुमच्यापैकी ज्यांची ज्यांची लग्न झाले त्यांना तर समज कळलं असेलच, म्हणजे माहीत असलं ते तर समजून घेऊ शकता की लग्न झाल्याच्या नंतर इतर जबाबदारी येतात. जसं की माझ्यावर पहिली जबाबदारी नव्हती, अगदी माझ्यावर पण आणि आशिषवर पण. आता आशिषचं पण लग्न झालंय त्याच्यामुळे त्याच्यावर पण जबाबदारी आहे, त्याच्यामुळे पहिल्यासारखं लक्ष अगदी इतकं देता येणार नाही, तरी पण आम्ही हंड्रेड पर्सेंट द्यायचा प्रयत्न करणार. तर ते कारण तुम्ही एक लास्टला ठेवू शकता. त्यानंतर पहिलं आणि लग्नाच्या आधी आमच्याकडे कसं जबाबदारी नसल्यामुळे आम्ही अगदी उधळपट्टी करत होतो, म्हणजे कसंही खर्च करणं वगैरे. आता आम्ही दोघेही पोस्ट ऑफिसमध्ये जॉबला आहोत, त्याच्यामुळे आमचा इन्कम सोर्स तिथून आहे, त्याच्यामुळे आम्ही काही युट्यूबवर अवलंबून नाही, अगदी आमच्याच आमच्या खिशातलेच पैसे टाकून आपण युट्यूब चॅनल इकडे सुरू केलं अगदी सुरुवातीपासूनच. आणि मग आपली जी हॉबी होती म्हणून आपण युट्यूब सुरू केलं. आता तुमची पसंती पाहता आता सगळ्यांच्याच पसंत, तुमची जी पसंती आहे त्या पसंतीचे व्हिडिओ करणं थोडंसं अवघड जाते. आता त्याच्याबद्दल पुढे पुढे बोलणार आहे मी. तर पहिली उधळपट्टी होत होती पण आता ती करता येणार नाही, तर मग ते कारण तुम्ही एक लास्टला पकडू शकता. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ काय कारण असतील त्याच्यामध्ये ते शेवटचं कारण धरू शकता की लग्न झाल्यामुळे थोडासा वेळ भेटत नाही. ओके, पण मेन कारण आहेत ना ते वेगळे. मेन कारण म्हणजे अगदी काय अशी खूप सारी कारण आहेत. एक मेन म्हणजे मुख्य कारण, मेन कारण तेच आहे की आपल्या चॅनलचा जो कोर आहे, जो कोर म्हणजे मेन कंटेंट आहे, जी गावाकडची धमाल मस्ती सगळ्यांना घेऊन, अगदी सगळ्या पोरांना म्हणा किंवा अगदी सगळ्या मंडळींना घेऊन मजा मस्ती, तर असे व्हिडिओ ना काय येत नाहीत आता. ह्याचं जे मेन कारण आहे ना ते म्हणजे वेळ नाही मिळत सध्या कोणाला. वेळ मिळत नाही म्हणजेच की काय, तुम्हाला आता सगळ्या शंका तुमच्या दूर करतो की पूर्वी काय व्हायचं, आपली मुलं ना कोण दहावीत होतं कोण बारावीत होतं, म्हणजे शाळेत असायची कॉलेजला असायची, त्याच्यामुळे त्यांचा वेळ मिळायचा आपल्याला. पण आता सगळी मुलं ना मोठी झाली आहेत आणि मोठी झाल्याच्या नंतर माहिती आहे कमवायला तर पाहिजे, पोट चाललं पाहिजे. आणि गावी काय असं काय अगदी आठ सकाळी नऊ ते पाचचा असा काही जॉब वगैरे नसतो, जे मिळेल ते काम असं असतं गावीमध्ये. मजुरी म्हणजे मोस्टली आपली मुलं आपली पोरं ती मजुरी करतात, आपलं पोटावर हात असतं त्यांचं, काहीतरी चुकलं बोलताना, हातावरचं पोट असं जे म्हणतात ते, म्हणजे आज काम केलं तर रोज मिळणार, मग आपलं घर चालणार असं असतं. कारण त्यांना कामाला जाणं गरजेचं आहे, कारण आता मोठं झाल्याच्यानंतर जबाबदारी येते तुम्हाला माहिती आहे. आणि त्याच्यामुळे प्रत्येकजण कुठे ना कुठे कामाला जातो. ए दोघे इकडे जातात, दोघे तिकडे जातात आणि जे मिळेल ते काम करतात. गावी मजुरी असते, म्हणजे असं काही जॉब नसतो, जे मिळेल ते काम करणं म्हणजे मजूर मजुरीला जातात सगळीजण. आणि त्याच्यामध्ये तुम्ही जे छान छान व्हिडिओ मागे पाहिलात त्या म्हणजे मोस्टली जास्त मजेशीर व्हिडिओ लॉकडाऊनमध्ये पाहिलात. आता लॉकडाऊनमध्ये ना का म्हणजे कामाचा प्रश्नच नव्हता, म्हणजे जी मोठी मंडळी होती ती देखील घरी होती, त्याच्यामुळे अगदी मोठी पण पोरं म्हणजे जी मोठी पोरं तेव्हा जी होती ती पण पोरं आपल्याला मिळत होती आणि जी शाळा कॉलेजमध्ये होती ती पण पोरं मिळत होती. त्याच्यामुळे सगळ्यांना व्हिडिओ घेऊन एकत्रित चांगले व्हिडिओ व्हायचे. तर आता ती कंडिशन नाही, आता सगळेजण ना कामाला जातात आणि ते कामाला जाणं गरजेचंच आहे ना. तरी पण तुम्ही म्हण तुम्ही तुमच्याकडे तुम्हाला प्रश्न पडला असेल, काही कमेंट पण आला होता की लग्नाच्या आधी आधी मात्र तू कसा पण ऍडजस्ट करून व्हिडिओ बनवत होतास, तर तेव्हा पण ऍडजस्टमेंट खूप नेक्स्ट लेवलची ऍडजस्टमेंट करायला लागत होती. म्हणजे तुम्ही उपाशी मित्र मंडळचे व्हिडिओ नंतर नंतरच्या काळातले पाहिले असाल तर सगळे नाईटचे व्हिडिओ होते. नाईट म्हणजे तुम्ही बघाल की अगदी पोरांना आज आज ह्या आठवड्याला आता व्हिडिओ काही नाहीच आहे. म्हणजे आम्ही लास्टच्या क्षणाला अरे तू ये रे तू ये, म्हणजे असं जर तू आहेस का अवेलेबल आहे असं म्हणजे चल असलं आता आज करूया व्हिडिओ, म्हणजे कुठून तरी आपण आम्ही ते मॅनेज कसं कसं मॅनेज करत होतो आणि किमान रात्रीचा व्हिडिओ तरी उपाशी मित्र मंडळाचा करत होतो. आता Upashi Mitra Mandal आणि आपलं Yes Maharaja हे चॅनल आपलंच आहे, ज्यांना कोणाला माहित नसेल त्यांच्या माहितीसाठी सांगतो. तर तिकडे पण बरेच दिवस व्हिडिओ आला नाही, तर त्याचं पण कारण त्यांची पण कारण सेम हीच आहे. तर तिकडे तुम्ही पाहिलं असेल की रात्रीचेच व्हिडिओ होत होते, तर ते पण ना खूप ऍडजस्टमेंट करून म्हणजे कशी बशी ऍडजस्टमेंट करून आपण आठवड्याला एखादा व्हिडिओ आपला काढत होतो. पण ते कुठेतरी ना मला मुळीच आवडत नाही. म्हणजे करायचा म्हणून करणं व्हिडिओ ना, म्हणजे आता म्हणजे एखादा व्हिडिओ चला आज व्हिडिओ टाकायचा आहे म्हणजे तो काहीतरी करायचा म्हणून करायला ना मला तो व्हिडिओ करताना जर मला मजाच येत नसेल, म्हणजे मी आता व्हिडिओ करणार, आता व्हिडिओ करताना मला ती माझ्यातच ती एनर्जी नसेल, राहत नसेल, कारण ती व्हिडिओमध्ये मजा येत नसेल किंवा मला जसा व्हिडिओ हवा असतो तसा व्हिडिओ तो बनत नसेल, तर ऑब्विस तुम्हाला पण तो बघायला आवडणार नाही. भले तुम्हाला बघायला आवडला तर मला मजा येत नसेल तर मग ती मला करताना जर आनंद नाही मिळत असेल ना तर मग मी करू कशाला ना असं वाटतं मला. पण तो आनंद ती करतानाची जी मजा यायची असेल ना, तर जी गोष्ट मला आता अपेक्षित आहे तुमच्याकडून जी हेल्प हवे, आता तुम्ही ही आपण येस मराठीची फॅमिली समजता तर तुमच्यापर्यंत ते मी नक्की शेअर करू शकतो. तर त्याच्यामुळे मी तुम्हाला ती तुमच्याकडून मदत मागणार आहे, जी तुम्हाला लास्टला सांगतो काय असेल ते पुढे, जरा फक्त हा टॉपिक क्लिअर होते. ओके, तर हे मेन कारण आहे त्याचं की पोरांना वेळ नाही मिळत आणि पोरांना वेळ मिळत नाही म्हणजे पोरं अशी एकत्रित नाही मिळत पहिल्यासारखी. आणि पोरं एकत्रित असेल ना तर व्हिडिओ बन बघायला ना किंवा बनवायला मजा येणार आहे आपल्याला. ओके, तर आता मेन पॉईंट तर आपला हा आहे की व्हिडिओ काय येत नाही त्याचं लग्नाचं कारण तर तुम्हाला कळलं असेल. लग्नाचं कारण एक एक त्याला कारण नसल्यासारखंच आहे ते. जर तुम्हाला ते वाटलं असेल की लग्न झालं म्हणून व्हिडिओ येत नाही, तर हे मेन कारण आहे की मुलांना वेळ नाही मिळत. आणि आता बरेच जण म्हणतील मग तुम्ही सगळ्यांनी एकत्र काढा, वेळ काढा, तर तसं नाही निघत, कारण कोणा दोघांना वेळ असतो. कधीच कसं असतं एखाद्याचं एखादं काम घेतलेलं असतं मुलांनी, म्हणजे एखादं छोटंसं एक, आता हे कसं रोजचं काम आहे म्हणजे किंवा एक चार पाच दिवसांची काम, म्हणजे एका ठिकाणी काम घेतलं ना तर आठ दिवसांचं काम असतं एखाद्या माणसाचं. कोण चिऱ्याचं काम करतोय, कोण प्लंबिंगचं काम करतोय, कोण वेल्डिंगचं काम करतोय, कोण जे मिळेल ते काम आपली पोरं करतात, ऑलराऊंडर आहेत सगळ्या कामामध्ये. म्हणजे काही असेल, म्हणजे घर बांधण्याचं काम असू दे, ते काही काही काम, म्हणजे आता आंब्या आंब्या काजूच्या बागा आहेत, त्या आंब्या काजूच्या बागांमधली काही कामं असतील, अशी कामं. तर एखाद्याचं काम घेतलेलं असतं, ते पंधरा दिवसाचं असतं, महिन्याभराचं असतं, आठ दिवसाचं असतं, तर ते काम पूर्ण करणं गरजेचं असतं त्यांना. तर मी मधीच असं कोणाला असा व्हिडिओ करण्यासाठी बोलवू शकत नाही. आणि जरी बोलवलं ना व्हिडिओ करण्यासाठी तर त्यांचा रोज सोडून ते व्हिडिओ करण्यासाठी येऊ शकत नाही, कारण आपल्याला काय युट्यूबमधून इतकं इन्कम मिळत नाही की आपण दहा पंधरा जणांना व्हिडिओ, म्हणजे आता तुम्ही लास्ट व्हिडिओ पाहिला असेल पार्टीचा, तिकडे आपले जवळजवळ तेरा आपण तेरा जण होतो, तसं तेरा पंधरा वीस जणांना एकत्र घेऊन व्हिडिओ करायचा असेल तर सगळ्यांचा काय आपण रोज नाही देऊ शकत. या व्हिडिओतून इतकं असं आपलं काही इन्कम जनरेट होत नाही की सगळ्यांना आपण रोज देऊ शकतो. आणि हा पार्टी बिर्टीचा किंवा इतर पार्टी म्हणा किंवा इतर जो काही खर्च असतो तो खर्च पण करणं, जो की खर्च खूप येतो, खूप आता खूप खर्च येतो, किती येतो तर तुम्हाला कळेलच, तर पुढे मी काय काही गोष्टी सांगणार आहे. तर ओके, तर सांगण्याचा मुद्दा हाच की हे सगळे प्रॉब्लेम आहे. व्हिडिओ व्हिडिओ बनवण्यासाठी येणारा खर्च, त्याच्यानंतर एकत्र मंडळी आपली जी काय जी काय आपली सगळी मुलं आहेत, जी की आपली गँग आहे, ती एकत्र एकत्रित मिळत नाही. आता मग त्याच्यामुळे व्हिडिओ येत नाही. आता हा तर प्रॉब्लेम तुम्हाला समजला की हा प्रॉब्लेम आहे की व्हिडिओ न येण्यामागे. आता तुम्हाला ते पटलं असेल किंवा अजून देखील कोणाला पटलं नसेल त्यांनी त्यांना मी सांगेन माझा डायरेक्ट व्हॉट्सअप नंबर तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल, त्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही मेसेज करा. अजून काही तुमचे सजेशन असतील ना ते सजेशन मला द्या, तिकडे मी तुमच्याशी पर्सनली पर्सनली बोलेन, कारण मला पण ॲक्च्युली याच्यावरचं एक लॉंग टर्म आणि सस्टेनेबल असं एक परफेक्ट सोल्युशन इकडे मिळवायचं आहे. अगदी तुमच्या सजेशनमधून देखील ते मिळू शकतं. आणि आपलं चॅनल कसं सस्टेनेबल होईल, कसं असं सुरळीत चालेल हे मला बघायचं आहे आणि बघू, त्यासाठीच प्रयत्न आहेत. आता मी माझे हंड्रेड पर्सेंट प्रयत्न करणार आहे. तर तुम्हाला माझ्या बोलण्यातून कळलं असेल की जो झालेला गैरसमज दूर करण्यासाठी मी कशा कशा पद्धतीने तुम्हाला मी समजून सांगतोय. आणि येणाऱ्या काळात पण जोपर्यंत माझ्याकडून हंड्रेड पर्सेंट देता येतील ते हंड्रेड पर्सेंट देऊन हा उपक्रम सक्सेसफुल करण्याचा प्रयत्न करणार, किंवा जे हा उपक्रम जरी सक्सेसफुल झाला नाही तरी पण असं काहीतरी करून, काहीतरी तयार करून, काहीतरी एक मॉडेल तयार करून, असा काहीतरी उपक्रम राबवून किंवा जे काय होईल ते करून चांगले चांगले व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करेन आणि पहिल्यासारखं काहीतरी करायचा प्रयत्न करणार आहे. आता त्याला यश मिळेल की नाही मिळेल हे माझ्या हातात नाही, प्रयत्न तर मी हंड्रेड पर्सेंट करणार, पण आपण सगळ्यांनी जर प्रयत्न केले ना तर नक्कीच यश मिळेल. बरं, हा तर आता ह्याच्या हा आता प्रॉब्लेम तर आपल्याला समजला, तर आता ह्या प्रॉब्लेमवर सोल्युशन काय, तर आता या प्रॉब्लेमवर मात कशी करायची? आता या प्रॉब्लेमवर मात करण्यासाठीच तुमची मदत हवी हवी आहे, तुमची हेल्प हवी आहे, मदत हवी आहे, हे मी तुम्हाला सुरुवातीपासून सांगितलं. तर आता कोणती हेल्प हवी आहे तुमच्याकडून मला? आता आपले एक लाख चाळीस हजारच्या आसपास आपले सबस्क्रायबर्स आहेत.
तर आता सगळे सबस्क्रायबर्स ऍक्टिव्ह नसतात किंवा काही जुने सबस्क्रायबर्स काही एखादा व्हिडिओ एखादा व्हिडिओ आवडल्याच्या नंतर सबस्क्राईब करतात आणि मग सोडून देतात, दुसरे व्हिडिओ त्यांना आवडत नाही. म्हणजे एखाद्या कोणाला जर क्रिकेटचा व्हिडिओ आवडला तर दुसऱ्यांना पार्टीचा व्हिडिओ किंवा इतर काही जे सणांचे व्हिडिओ असतात ते आवडत नाही, त्याच्यामुळे सगळेच जण व्हिडिओ पाहत नाहीत. पण जेन्युअन जेन्युअनली अगदी सगळेच सगळे कुठलाही टॉपिक असू देत असे व्हिडिओ पाहणारे आपली जी ऍक्टिव्ह मेंबर्स आहेत असं समजू शकतो की रेग्युलर व्हिडिओ पाहतात, कुठलाही व्हिडिओ आला तर पाहणार. तर असे किमान अगदी वीस टक्के तरी पकडू शकतो आपण अशी मंडळी आपली असणार की किमान वीस हजार वीस हजार म्हणजे एखादा व्हिडिओ टाकल्याच्या नंतर त्याला वीस हजार व्ह्यूज येत असतील तर आपण असं पकडूया की वीस हजार मंडळी अशी आहे की ऍक्टिव्हली आपले व्हिडिओ पाहतात. ओके, तर त्याच्यापैकी ना वीस हजार पैकी आपल्याला फक्त दोनशे मंडळीकडूनच हेल्प हवे असं समजू शकतो मी. दोनशे मंडळींची जरी हेल्प आपल्याला मिळाली तरी आपलं चॅनल पहिल्यासारखं चालू शकतं असं मला वाटतंय. आता ते प्रयत्न मी करणार आहे. अगदी दोन दोनशे मंडळी म्हणजे किती टक्के तुम्ही पर्सेंटेज काढा, वीस हजार पैकी दोनशे मंडळींची हेल्प आपल्याला हवी आहे. म्हणजेच की त्यांच्याकडून आपल्याला जरी दोनशे रुपयाची प्रतिमहा दोनशे रुपयाची अगदी आपण मी म्हणेन की मदतीच्या स्वरूपात जरी मिळाली आपल्याला हे चॅनल सस्टेन ठेवण्यासाठी आणि पहिल्यासारखे व्हिडिओ येण्यासाठी तरी पण खूप झालं. मग तुम्ही एक प्राईम मेंबरच्या स्वरूपात इकडे जॉईन व्हा. आधी आधी प्राईम मेंबर हा जर प्रोग्राम सगळ्यांनी एक्सेप्ट केला, ज्यांना होणार होता येणार नाही म्हणजे प्राईम मेंबर जरी होता आलं नाही तरी चालेल मला, कारण प्राईम मेंबर हा उपक्रम का कशासाठी आहे हे सगळ्यांनी समजून घेतलं तर आपण याला प्राईम मेंबर हेच नाव नाव देऊन पुढे आपण कंटिन्यू करू. आणि तरी पण नाही समजत असेल तर सदर सरळ मी असंच म्हणेन की जस्ट तुम्हाला मदत करायची आहे, दोनशे रुपयाची मदत करायची आहे, दोनशे रुपयाची मदत करा. अगदी त्याच्याबद्दल त्याच्या दोनशे रुपयाची मदत केल्यामुळे जसं अशी बरीच मंडळी त्यांनी मला सांगितलं की तू आमच्याकडून दरमहा दोनशे रुपयाची मदत घे, त्याच्या बदल्यात आपल्याला काही नाही दिलंस तरी चालेल. अशी मंडळी जरी आपल्याला दोनशे मंडळी जरी मिळाली तर आपला बऱ्यापैकी खर्च निघू शकतो. बऱ्यापैकी म्हणतोय, अगदी पूर्ण नाही. आता तो नेमका नेमका खर्च कसा असतो किंवा त्या खर्चातून आपल्याला काय काय कसं कसं करता येईल हे सगळं तुम्हाला जाणून घ्यायचं असेल ना तर तुम्ही डायरेक्ट मला व्हॉट्सअप करा. स्क्रीनवर तुम्हाला व्हॉट्सअप नंबर दिसत असेल तर त्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही मला मेसेज करा आणि तिकडे मग आपण सविस्तर मी तुमच्याशी पर्सनली बोलेन की एवढा एवढा फंड जर आपल्याकडे तयार झाला तर त्या फंडमधून आपल्याला कसं कसं काय काय करता येईल हे अगदी सविस्तर आपला जो प्लॅन, मी थोडासा प्लॅन रेडी केलाय, पण तो प्लॅन आता मी इकडे पूर्ण सांगत बसत नाही. आता सांगितलं तर पुन्हा व्हिडिओ खूप मोठा होईल. जो काही अगदी पर्सनल प्लॅन आहे तो आपण जे प्राईम मेंबर होऊ इच्छितात त्यांच्याशीच बोलेन मी म्हणेन. आणि आता इथे पण तुम्ही नाराज होऊ नका की प्राईम मेंबर होता आलं नाही तर असं एक नाराजी व्यक्त करू नका की अरे यार मला दोनशे रुपये माझ्याकडे द्यायला नाहीत. मी म्हणजे तुम्ही जर खूप फॅन असाल आपल्या चॅनलचे तर असं वाटणं साहजिकच असेल तुमच्यासाठी की अरे दोनशे रुपये देता येत नाहीत तर मला मदत नाही करता येत, म्हणजे मदत करता येत नाही म्हणून खंत आता बाळगू नका. तुम्ही फक्त जर तुम्हाला मदत करायचीच असेल ना तर आपला येणारा प्रत्येक व्हिडिओ स्टार्ट टू एंड पूर्ण पहा, त्याला लाईक करा, त्याच्यावर कमेंट करा. अगदी मी म्हणेन तो व्हिडिओ कोणाला शेअर केला नाही तरी चालेल, पण पूर्ण व्हिडिओ वॉच करा, त्याला लाईक करा, त्याला कमेंट करा त्या व्हिडिओ खाली. इतकं केलात ना, ही मदत केलात ना तरी पुरेशी पुरेशी आहे ही मदत. तर बस हेच मेन कारण होतं आपल्या चॅनलचे बरेच दिवस व्हिडिओ का रेग्युलर येत नाही आहेत आणि जो गैरसमज झाला होता तो मी दूर केलाय. पुन्हा एकदा अजून काही गैरसमज होतात असेल तरी पण असेल गैरसमज तर डायरेक्टली मला व्हॉट्सअपशी बोला. आणि जे काय व्हॉट्सअपवर बोलायच्या नंतर आम्हाला जी एक्सपेक्टेड अमाऊंट आहे, एक महिन्याला एवढा एवढा खर्च येतो तर एवढी एवढी किमान एवढी एवढी अमाऊंट तयार झाली, तर मग पुढे कशा प्रकारचं जे काय प्लॅनिंग होईल ना, म्हणजे जे काय होईल, म्हणजे आता तुम्ही म्हणलं की जे प्राईम मेंबर होणार नाहीत किंवा दोनशे रुपयाची जी मदत ज्यांना करता येणार नाहीत त्यांना पण काही वाटेल की अरे आम्हाला काही गोष्टी कळणार नाहीत की काय कळणार आहेत, सगळ्या गोष्टी तुम्हाला देखील कळणार आहेत. एकदा प्लॅनिंग झालं ना, जे काही प्लॅनिंग होईल ते मी पुढच्या पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत जाईन आणि मग सगळ्या गोष्टी तुम्हाला पण समजत जातील की असं असं झालंय. आणि लास्टला पुन्हा एकदा सांगेन, जे जे मदत करणार आहेत चॅनलच्या, आर्थिक मदत करणार आहेत चॅनलच्या ग्रोथसाठी, त्यांचे तुम्ही नक्की आभार व्यक्त करा कमेंटच्या माध्यमातून. बस आता भेटूया, आता बघू कसं कसं होतंय ते आणि जे काय असेल ते मी पुढे तुम्हाला कळवेन. चला पटकन व्हॉट्सअपला मेसेज करा, तिकडे तुमच्याशी मी बोलतो. चला बाय बाय.